प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विधिमंडळातील विरोधी पक्षनेते म्हणजेच या लोकशाहीमधलं एक महत्त्वाचं स्थान, महत्त्वाचं पद. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यानंतर महत्त्वाचं स्थान असलेलं पद म्हणजे विरोधी पक्ष नेते. पण मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणाला एक श्राप आहे. इथल्या गेल्या काही वर्षांमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी पक्षबदल करून सत्ताधाऱ्यांसोबत जाण्याची एक मोठी परंपरा लाभलेली आहे. अगदी नारायण राणे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापासून तर अजित पवारांपर्यंत अनेक असे विरोधी पक्षनेते होते की ज्यांनी ऐनवेळी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी घेतली आणि सत्ताधारी पक्षामध्ये जाऊन ते सामील झाले. पण विरोधी पक्ष नेत्यांकडे अपेक्षेनं बघितलं जातं. सरकार त्यांचं काम व्यवस्थित करतंय की नाही यावर लगाम ठेवण्याचा आणि त्यावर लक्ष ठेवण्याचं काम विरोधी पक्षांचं असतं आणि सरकारची कान उघडणी करण्याची जबाबदारी सुद्धा विरोधी पक्ष नेत्याकडे असते. विरोधी पक्ष नेते म्हणून सध्याच्या अधिवेशनामध्ये Vijay Wadettiwar जरी विधान विधानसभेचे विरोधी पक्ष नेते असले तरी त्यांच्यापेक्षा चर्चा होते ती दुसऱ्या नेत्याची. त्या नेत्याचं नाव आहे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते ambadas danve. विरोधी पक्ष नेते ambadas danve हे विरोधकांचा चेहरा ठरतायत का आणि विरोधी पक्ष नेते म्हणून विजय वडेट्टीवारांपेक्षा ते वरचढ कसे ठरतायत पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. महाराष्ट्राचं विधानसभेचं, विधान परिषदेचं जे काही अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये, तिथे रोज वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा होते. पण या चर्चांमध्ये सरकारला घेराव घालण्यासाठी विरोधकांकडे तितके अस्त्र सध्या उपलब्ध असल्याचे आपल्याला पाहायला मिळत नाहीये. पण विधानसभेत एकीकडे विरोधी पक्षांचा आवाज कमी असताना आपल्याला पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे मात्र विधान परिषदेमध्ये सरकारला चांगलंच गोत्यात आणण्याचं आणि सरकारला घेराव घालण्याचं काम करतायत ते म्हणजे विरोधी पक्ष नेते ambadas danve. अंबादास दानवेंनी सुरुवातीपासूनच म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच पहिला मुद्दा जो उचलला होता तो कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातला होता. मग अवकाळीचा मुद्दा त्यांनी उचलला. त्यानंतर तिसरा मुद्दा जो होता तो सोलारच्या संदर्भातली जी कंपनी नागपूरमध्ये जो स्फोट झाला तो मुद्दा त्यांनी उचलला. चौथा मुद्दा जो त्यांचा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे धारावीचा, ज्या मुद्द्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी धारावीमध्ये मोर्चा काढला त्या संदर्भातला मुद्दा सुद्धा त्यांनी उचलला होता. अगदी गिरीश महाजनांच्या संदर्भातला आय बीचं ते लग्न किंवा सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भातली जी काही बातमी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला गोत्यात पकडण्यासाठी किंवा त्यांना जेरीस आणण्यासाठी जी भारतीय जनता पक्षाकडनं समोर आलेली होती बातमी किंवा जे आरोप राणेंनी केलेले होते त्या संदर्भातल्या संदर्भातली जी बातमी होती त्याचाच समोर घेऊन दाखला देऊन पुन्हा नाशिकमध्ये जे लग्न झालं होतं, जे दाऊद इब्राहिमच्या संद सोबत असलेल्या व्यक्तीसोबत गिरीश महाजन तिथे काय गेले, मंत्री म्हणून ते तिथे कसे उपलब्ध राहिले, या संदर्भातला जो प्रश्न होता, या संदर्भातलं जे लक्ष आहे ते अंबादास दानवेंनी विधान परिषदेत या संदर्भातला सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला होता. म्हणजेच काय, एक ना एक असे अनेक मुद्दे आहेत. हे चार प्रश्न तर आहेत, याशिवाय पाचवा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेलं मराठा आरक्षणाचा मुद्दा. मराठा आरक्षण मिळावं आणि या संदर्भातली एक स्पष्ट भूमिका त्यांनी विधान परिषदेमध्ये मांडली. दुसरीकडे विरोधी पक्षनेते असलेल्या, विधानसभेचे विरोधी पक्षनेते असलेल्या विजय वडेट्टीवारांची जी भूमिका होती ती काहीशी आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात असलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे जे विरोधक म्हणजे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आहेत त्या अंबादास दानवेंनी मात्र मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा त्यांनी प्रश्न उत्तरांच्या तासामध्ये आणि विविध या संदर्भातल्या चर्चेमध्ये सुद्धा सहभाग घेतला आणि तिथे सुद्धा सरकारला सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. हे मुद्दे असतील. त्यानंतर अवकाळी पावसाच्या संदर्भातलं जे काही झालं होतं, मदत जी काही जाहीर झालेली नव्हती त्या जाहिराती संदर्भातलं, त्या मदती संदर्भातलं सुद्धा आव्हान त्यांनी सरकारला केलं आणि त्या मुद्द्यावरून सुद्धा त्यांनी सरकारला घेराव घातला. इतकंच नव्हे तर प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये अगदी छत्रपती संभाजीनगरमधल्या आदर्श नागरी सहकारी पतसंस्थाच्या संदर्भातला जो काही घोटाळा झाला होता दोनशे वीस कोटींचा, त्या संदर्भातला सुद्धा प्रश्न विधान परिषदेमध्ये त्यांनी मांडलेला आहे. विधान परिषदेमध्ये अंबादास दानवेंनी या अधिवेशनामध्ये सर्वाधिक वेळा बोलण्याचं म्हणजे सर्वाधिक वेळा त्यांनी प्रश्न विचारले आणि प्रत्येक मुद्द्यावर ते ऐकताना सुद्धा तिथे आपल्याला पाहायला मिळाले आहे. एकीकडे जिथे विधान परिषदेमध्ये ambadas danve विरोधी पक्षांचं नेतृत्व सक्षमपणे करताना आपल्याला पाहायला मिळतात, तसंच दुसरीकडे मात्र विधानसभेत तितकं सक्षमपणे नेतृत्व विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार आपल्याला करताना पाहायला मिळत नाहीये. विधानसभेमध्ये आजही भास्कर जाधव, जयंत पाटील यांसारखे नेतेच आपल्याला विरोधी पक्षातून समोर येताना पाहायला मिळत आहेत. जितक्या आक्रमकरित्या आज काँग्रेसचे नाना पटोले भूमिका घेत आहेत तितकी आक्रमक भूमिका अजूनही विजय वडेट्टीवार घेत नाहीयेत. आणि म्हणूनच असं म्हटलं जातंय की विधानसभेपेक्षा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत ते वरचढ ठरतायत आणि अंबादास दानवेंचं कौतुक सध्या विधान परिषदेचे आणि विधानसभेतले आमदार सुद्धा आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. आता त्यांचं कौतुक होत आहे, त्यांना या संदर्भातली संधी मिळालेली आहे, पण ह्या संधीचं सोनं करण्याची संधी सुद्धा त्यांच्याच हाती आहे. जी महाराष्ट्राला परंपरा, चुकीची परंपरा जी लाभलेली आहे, विरोधी पक्षनेत्यांचं सत्ताधारी पक्षात जाणं, ती परंपरा त्यांना मोडीस आणावी लागेल आणि ते मोडीस आणतील अशीच अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्ष नेते असलेले ambadas danve हे इलेक्शन होईपर्यंत जी परंपरा आहे ती किमान परंपरा पाळतील की ती परंपरा मोडीत काढतील? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.